अयोध्यापती प्रभु रामचंद्र की जय राम करवीर वासिनी अंबाबाईला त्रिवार वंदन ज्योतिबाच्या नावानं चांग बलं करवीर संस्थापिका तारा राणी साहेब यांना वंदन आणि बाळू मामांना देखील वंदन राजश्री शाहू महाराजांना वंदन आणि या देशाचे लोकप्रिय यशस्वी आणि फक्त देशात नाही तर जगभरामध्ये पहिल्या नंबरचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं मी करवीर नगरीमध्ये आपल्या सगळ्यांच्या वतीने मनापासून स्वागत करतो आणि जीवाला जीव देणाऱ्या कोल्हापूरकर वासियांना माझा रामराम करतो नमस्कार करतो आणि मोदीजींचं या पावन धरतीवर मनापासून या ठिकाणी पुन्हा एकदा स्वागत करतो आणि त्यांना धन्यवाद देतो कि की त्यांनी आपल्याला या ठिकाणी सभेची वेळ दिली खरं म्हणजे महायुतीवर आणि आदरणीय मोदीजींवर विश्वास ठेवून या ठिकाणी प्रचंड हा जनसागर लोटलेला आहे आणि यामुळे आपले महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक आणि धैर्यशील माने हे जिंकल्याच माहित ना धनुष्यबाण आला आणि पंजा कायमचा गेला इथली जनता सात तारखेला धनुष्यबाणाच्या खटक्यावर बोट ठेवेल आणि विरोधकांचा टांगा पलटी आणि घोडे फरार मोदीजी खरं म्हणजे आपले विश्व नेते आहे मोदीजींचा कोणी नाद करायचा नाही ना आपलं ठरलंय ना मत मोदीजींना आणि मत बाणाला मगाशी देवेंद्रजींनी सांगितलंय आणि आपल्या धैर्यशीलला मत म्हणजे मोदीजींना मत संजय मंडलिक यांना मत म्हणजे मोदीजींना मत आणि मोदीजींना मत म्हणजे देशाच्या विकासाला मत आणि म्हणून गरीब कष्टकरी शेतकरी महिला वंचित समाजातल्या प्रत्येक घटकाच्या सर्वांगीण विकासाला मत आणि म्हणून मोदीजींच्या प्रत्येक श्वासात विकास आणि प्रगतीचा ध्यास आहे विकासाबरोबर ते देशाचा वारसाही जपत आहेत आणि म्हणून आपण काय म्हणतो मोदी आहे तो सब मुमकीन है। आणि म्हणून या देशामध्ये गॅरंटी कुणाची चालते बाकी गॅरंटी फेल झाल्यात फक्त एकच गॅरंटी चालू आहे आणि मोदी गॅरंटी या देशाला जगामध्ये दे सन्मान मिळवून देण्याची गॅरंटी शेतकरी महिलांना सक्षम करण्याची गॅरंटी बहुजनांच्या विकासाची गॅरंटी आणि तरुणांच्या स्वप्नपूर्तीची गॅरंटी या गॅरंटीच्या आड येणाऱ्यांना येनारे येणाऱ्यांचं काय होईल काटा किर्ण झाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून काँग्रेसचं काय चाललंय येड्याची जत्रा आणि पेड्याचा पाऊस पडू द्या त्यांचा मोदींकडे नुसते आश्वासनाचे पेडे नाही त्यांच्याकडे गॅरंटी आहे आणि म्हणून एड पेरलं आणि खूळ उगवलं अशी राहुल गांधींची अवस्था आहे आणि म्हणून त्यामुळे त्यांच्या नादाला खोळबी लागत नाही आणि म्हणून आपण कोल्हापूरमध्ये येत असताना फक्त लोकांकडे मतं मागायला जातो का तर नाही संकट येऊ द्या वादळ येऊ द्या आपत्ती येऊ द्या महापूर येऊ द्या त्यावेळेस मग मा महालक्ष्मी एक्सप्रेस पुरात अडकली असेल तेव्हाचा प्रसंग असू द्या आपण सगळेजण जीव धोक्यात घालून या ठिकाणी कोल्हापूरकरांना मदत करण्याचं काम करत असतो आणि केलंय मी स्वतः आठवतय इथे सगळेजण आपल्या व्यासपीठावर आहेत बारा दिवस या पुरातल्या सर्वसामान्य लोकांना आपण मदत करत होतो आणि एक गर्भवती आदरणीय मोदीजी रात्री गर्भवती अडली होती एनडीआरएफ सुद्धा म्हणत होतं रात्री कसं जाणार परंतु आपल्या कार्यकर्त्यांसह मी स्वतः गेलो त्या गर्भवती महिलेची सुटका केली तिला सुरक्षित ठिकाणी घेऊन गेलो हे आपल्या लोकांचं काम आहे ही सेवा आहे आपली तेव्हा कोल्हापूरकरांच्या माणुसकीचं दर्शन घडलं मी पाहिलं की दुसऱ्या माळ्यावर पहिल्या माळ्यावर पाणी भरलं होतं लोक तर वर गेले होते पण आपल्या गाई मशीना पण सोबत घेऊन गेले होते वरती मी म्हणालो हे काय बोले हे आमचा हे आम्हाला परिवार आहे हा आमचं कुटुंब आहे आणि म्हणून एकीकडे गोधनाला सोबत ठेवणारे आणि सव्वीस जुलैच्या पुरात बाळासाहेबांना या ठिकाणी मातोश्रीवर एकटा सोडून फायव्ह स्टार मध्ये जाणारे कुठे आणि कोल्हापूरकर कुठे हा बघा किती फरक आहे हा फरक सगळ्यांना कळतो आणि म्हणून आणि म्हणून आज मोदी साहेब म्हणाले होते हे खरं म्हणजे नकली शिवसेना राहिली आहे बरोबर आहे कारण बाळासाहेब म्हणाले होते माझी काँग्रेस कधी होऊ देणार नाही शिवसेनेची कधी काँग्रेस होऊ देणार नाही अशी वेळ येऊ तेव्हा हे बंद करीन माझं दुकान असं बाळासाहेब म्हणाले होते आणि म्हणून आज बघितलं आपण त्यांचा मुलगा त्यांचा परिवार पंजाला मतदान करणार आहे पंजाला मतदान करणार आहे हे या देशाचं या, देशाच या राज्याचं दुर्दैव जनाची नाही मनाची तरी ठेवली पाहिजे आणि खऱ्या अर्थाने असं पाहून बाळासाहेबांच्या मनाला किती यातना वेदना होत असतील ज्या गोष्टीचा खेद वाटायला पाहिजे ते जाहीरपणे सांगतात याच्यामध्ये अभिमान वाटतोय त्यांना खरं म्हणजे त्यांना हिंदू म्हणून म्हणवायची देखील लाद वाटायला लागली आहे हिंदू हृदय सम्राट म्हणायच्या म्हणायला त्यांची जीभ कचरू लागलेली आहे आणि आता या उभाटाची काय झालीय शंभर टक्के काँग्रेस झालेली आहे आणि म्हणून देशाचा कणखर आणि कर्तृत्ववान प्रधानमंत्री आपल्याला निवडायचं आहे देशात गरम झालं गर्मी वाढली उकाळा झाला की परदेशात पडणारा नेता आपल्याला पाहिजे की चोवीस तास दहा वर्षात एकही सुटी न घेणारा प्रधानमंत्री पाहिजे आईच्या मृत्यूचं दुःख विसरून स्वतःला सेवेसाठी वाहून घेणारा आपल्याला प्रधानमंत्री पाहिजे आजही आईच्या पदरात पदराला धरून राजकारण करणारा आपल्याला प्रधानमंत्री नको आणि म्हणून परदेशात देशाची बदनामी करणारा नको तर परदेशात देशाचा सन्मान वाढवणारा प्रधानमंत्री आपल्याला पाहिजे ही आपली मागणी आहे आणि म्हणून अखंड हिंदुस्तानला देशाला आपला परिवार मानणारा प्रधानमंत्री आपल्याला पाहिजे आणि त्यांचं नाव आहे आदरणीय नरेंद्र मोदी आणि म्हणून मोदी जी ने तो जीवन अपना पूरा देश के सेवा के लिए समर्पित कर दिया है उनका जन्म राजनीति के लिए नहीं उनका जन्म राष्ट्र तो नीति के लिए हुआ है प्राण जाए पर वचन न जाए यही उनकी पहचान है है ना पहचान मगन जय श्री राम ऐसी नारा दिला अयोध्या में अयोध्या मध्ये फक्त राम मंदिर नाही बांधलं करोडो राम भक्तांचं आणि स्वप्न साकार केलं आणि म्हणून मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो इंडिया आघाडी लिए तो सत्ताई भगवान है और भ्रष्टाचारी उनका धर्म है विरोधी दल हर रोज मोधी जी को टारगेट कर रहा है पर देश की जनता देख रही है देश देख रहा है एक मोदी सबको भारी पड़ रहा है पूरे ने देखा देखे आणि म्हणून कोल्हापूरची जनता या महाराष्ट्रातली जनता मोदीजींच्या सोबत आहे तुम्ही जेवढ्या शिव्या द्याल आरोप कराल तेवढी जास्त जनता मोदीजींच्या सोबत येईल दोन हजार चौदाला पण तेच झालं दोन हजार एकोणीसला पण तेच झालं आणि दोन हजार चोवीसला तर तुमच्या डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाहीये महाराष्ट्र मे घर मोदी मनमन मोदी है आज अशी परिस्थिती आहे की मोदीजींना बघायला आतूर असतात लोक सभा बघा एवढेच लोक बाहेर आहेत हजारो लोक बाहेर आहेत त्यांना आतमध्ये यायला जाग नाही रस्त्याच्या दुतर्पा लोक उभे असतात वाट पाहत असतात उन्हामध्ये आमचे प्रधानमंत्री येणार त्यांना आम्हाला बघायचंय असं नशीब कुणाच्या कुणाला मिळालंय आपण भाग्यवान आहोत की असा प्रधानमंत्री या देशाला लाभलाय आणि म्हणून आता आपल्याला त्यांना ऐकायचंय म्हणून मी एकच सांगतो की बार अब की बार फिर एक बार आणि म्हणून चारशे मध्ये आपले दोन उमेदवार पण पाहिजे ना खासदार संजय मंडलिक आणि धैर्यशील माने येत्या सात तारखेला त्यांच्या नावासमोरच्या धनुष्य बाणाचं बटन दाबा आणि यांना मोदीजींचे हात मजबूत करायला दिल्लीला पाठवा एवढीच विनंती करतो धन्यवाद जय हिंद जय जाहे महाराष्ट्र जय श्रीराम